Nashik पश्चिमच्या भाजप महायुतीचे उमेदवार आमदार सीमा हिरे यांनी प्रचारासाठी विविध मार्ग अवलंबले असून जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी कला पथकाच्या माध्यमातून आमदार हिरे यांची 10 वर्षातील कामं कला पथकाच्या माध्यमातून मांडण्यात आली आहेत. Nashik शहरामधील नाना देवरे कला पथक यांच्या माध्यमातून हे सादरीकरण केलं जात आहे.
सांगायला आलो ना आम्ही, ऐकायला पाहिजे ना तुम्ही. सांगायला आलो ना आम्ही, ऐकायला पाहिजे ना तुम्ही. सांगायला आलो ना आम्ही, सांगायला आलो ना आम्ही, सांगायला आलो ना आम्ही, ऐकायला पाहिजे ना तुम्ही. सांगायला आलो ना आम्ही, सांगायला आलो ना आम्ही, सांगायला आलो ना आम्ही, ऐकायला पाहिजे ना तुम्ही. सांगायला आलो ना तुम्ही. सांगायला आलो ना आम्ही, ऐकायला पाहिजे ना तुम्ही. काकूंनो, दादांनो, वहिनींनो, मामांनो, मामींनो, सत्यांनो, अठ्ठ्याण्णव, 99. हा, तर कसं काय चाललं मंडळी? बरं आहे का तुमचं? हो, तुमचं बरं आहे हो, आणि आमचंही बरं आहे. म्हणून यावेळेस आम्ही पथनाट्य घेऊन आलो तुमच्यासाठी, तुमचं मनोरंजन करण्यासाठी आणि सीमाताई हिरे यांचा प्रचार करण्यासाठी. तर मंडळी, तर काकांनो, काकूंनो आणि सगळ्यांनी लक्षात ठेवा, तिथं राजा आणि प्रधान हरवले की त्यांना शोधतात ते सापडत नाहीये. ओ राजा, ओ प्रधानजी, अरे ओ राजाजी, ओ.
महाराज कुठे गेले होते?
अरे झोपलो होतो.
झोपले होते. आम्ही का झोप काढायची वेळ आहे का महाराज?
काय काय झालं?
अहो महाराज, सध्या विधानसभेचं वारं चालू आहे. मतदार दादाला जागृत करायचं काम चालू आहे.
असं
आपल्या 10 वर्षामध्ये काय काय विकास कामं झाले ते सांगायचं काम चालू आहे. तुम्ही झोपा काढता.
बरं सांगा काम.
अहो महाराज, महाराज लय कामं झाले.
असं काय सांगता?
अहो आपला विकासच झालाय. हो, तुम्हाला कामं बघायचे का? या माझ्या मागं.
बघायचे. सांगा.
महाराज, हे बघा, आपल्या मतदारसंघातले लोक आहेत.
हो.
वेगवेगळ्या ठिकाणी काय काय विकास कामं झाले सगळे एक एक करून सांगणार तुम्हाला.
हो. बर.
हा, हे बघा, ताई आल्या.
नमस्कार महाराज.
नमस्कार.
सीमाताई यांच्यामुळे मी आज लाडकी बहीण योजनेची लाभार्थी झालेली आहे.
वा वा, लाडकी बहीण योजना.
1500 रुपये मला मिळत असल्यामुळे माझ्या संसाराला हातभार लागलेला आहे, म्हणून मी खूप आनंदी आहे.
असं का? वा वा वा.
आणि एवढंच नाही तर सीमाताई यांनी मला गृहउद्योग चालू करून आमच्यासारख्या महिलांना सक्षम आणि स्वावलंबी बनवलेलं आहे.
वा, एक नंबर.
म्हणून माझं मत सीमाताई यांनाच.
वा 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 वा.
येत्या 20 तारखेला तुम्ही सगळ्यांनी सीमाताई यांना निवडून प्रचंड विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
झाली सुवर्ण क्षण तो आला,
नव्या युगाची नांदी झाली, सुवर्ण क्षण तो आला.
हो, नव्या युगाची नांदी झाली, सुवर्ण क्षण तो आला.
नव्या युगाची नांदी झाली, तो आला.
हो, जुन्या चालीची मरगळ काढून विजयी उत्सव झाला.
जुन्या चालीची मरगळ काढून विजयी उत्सव झाला.
हो, जुन्या चालीची मरगळ काढून विजयी उत्सव झाला.
जुन्या चालीची मरगळ काढून विजयी उत्सव झाला.
चला पाडूया देशावरती प्रगतीचे कवरसे.
चला पाडूया देशावरती प्रगतीचे कवरसे.
हो, चला पाडूया देशावरती प्रगतीचे कवरसे.
चला पाडूया देशावरती प्रगतीचे कवरसे.
हो, आल्या आल्या महायुतीच्या सीमाताई हिरे.
आल्या आल्या महायुतीच्या सीमाताई हिरे.
धोतरवाले, टोपीवाले, टेंटवाले, पॅन्टवाले, कोटावाले, चप्पलवाले, झेंडावाले, टिळावाले, मतदान करा, अहो, मतदान करा, पण कोणाला करा?
सीमाताईंना करा.
मतदान करा.
कमळाला करा.
मतदान करा.
सीमाताईंना करा.
मतदान करा.
कमळाला करा.
मतदान करा.
सीमाताईंना करा.
मंडळी, येत्या 20 तारखेला कमळ या निशाणीसमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने सीमाताई हिरे यांना निवडून द्यायचं. धन्यवाद.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.